सर्व गावकऱ्यांना वन विभागामार्फत नम्र आवाहन करण्यात येत आहे. आज आपल्या कृष्णूर एम I D सीमध्ये बिबट्या असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी त्या ठिकाणी हजर होऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सदर एम I D C येथील कारखान्यामध्ये पाहणी केली असता आम्ही सदा तो बिबट्या असल्याची खात्री आमच्या डोळ्यांनी केलेली आहे. एका व्यक्तीवर हल्ला केलेला आहे. त्यानंतर आमच्या वन कर्मचाऱ्यावर सुद्धा रस्त्याने जात असताना हल्ला केलेला आहे. सर्व कृष्णूर येथील व तुमच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीमधील जेवढे काही तुमचे पाहुणे आहेत त्या पाहुण्यांना सांगा की बिबट्या आलेला आहे. तो साधारण चार पाच दिवस या ठिकाणी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तो बिबट्या जर तुमच्या समोर अचानकपणे आला असेल, त्याच्या उंचीपेक्षा कमी असलेल्या वन्य पशुधनावर तुमच्या त्याच्यामध्ये बकऱ्या आल्या, शेळी आली, कोंबड्या आले किंवा त्याच्यापेक्षा उंची कमी असलेल्या लहान लेकरं आले, अशा याच्यावर हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे बिबट्यासमोर आल्याच्या नंतर पळून न जाता थोडे आपले हात वर करणे म्हणजे त्याला असं वाटेल की तो बिबट्या बिबट्याला वाटेल की तो समोरचा व्यक्ती बिबट्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळे तो आपला हल्ला करणार नाही. तसेच तुम्ही शेतीमध्ये काम करत असताना रात्री बेरात्री बाहेर फिरत असताना संघटित होऊन म्हणजे पाच सहा लोक एकत्र आल्याच्या नंतर तो बिबट्या आपला हल्ला करणार नाही. त्याच्यामुळे संघटित एकत्र राहून काम करा. शेतामध्ये रात्री जनावरे तुमचे बंद गोट्यामध्ये ठेवा. अशा पद्धतीने तुमची व तुमच्या जनावरांची काळजी घ्या. जर तुमच्या समोर बिबट्या दिसला असेल तर वन विभागाला ताबडतोब कळवा. आमचा मोबाईल नंबर आम्ही तुमच्या सरपंचांना दिलेला आहे, त्या फोनवर आम्हाला कॉल करा. त्यानंतर आम्ही तात्काळ सर्व ठिकाणी येऊन ती परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे आमच्या वन विभागाला सहकार्य करण्यासोबतच तुम्ही सर्वांनी काळजी घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.